ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत सेवेत कार्यरत असणाऱ्या वर्ग तीन व वर्ग चार संवर्गातील जिल्हा परिषद ठाणे व पंचायत समिती येथील आदर्श कर्मचारी यांना आज बीजे हायस्कूल येथील सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. याप्रसंगी रोहन घुगे यांनी मार्गदर्शन केलंय. एखादी संस्था कार्यरत असते तेव्हा त्या संस्थेअंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांचा त्या कामकाजामध्ये सहभाग असतो. सर्वांनी एकत्रित काम केल्याने जिल्हा परिषद संस्थेचा सर्वांगीण विकास होत आहे, त्यामुळे तुमचं काम मोलाचं आहे. जिल्हा परिषदेकडून सन्मानित केलेले अधिकारी व कर्मचारी यांचं अभिनंदन करतो. अधिक कार्यतत्परतेने यापुढे देखील तुम्ही काम करत राहा अशी मी अपेक्षा करतो. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना वेगवेगळ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अधिकारी व कर्मचारी काम करत असतात, त्यांच्या कामाचं कौतुक करण्यासाठी आपण जिल्हा व तालुका स्तरावरील अधिकारी व कर्मचारी यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे, ही मोलाची बाब असल्याचं प्रतिपादन या ठिकाणी केलं आहे. तर यावेळेस मुख्य लेखा व वित्त अधिकारी बैजनाथ बुरडकर, जिल्हा आरोग्य अधिकारी गंगाधर परगे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुल, कृषी विकास अधिकारी एम एम बाचोटीकर, जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी आणि सत्कार मूर्ती व त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित होते. त्यासोबतच जिल्हा परिषदेकडून आज सन्मानित होताना अनेक जबाबदाऱ्या नव्याने वाढल्याने मी सर्वांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांचे आभार मानते आणि याबद्दलचं मत कनिष्ठ प्रशासन अधिकारी मेघना बबन गोमासे यांनी व्यक्त केलंय. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्या शिर्के यांनी उत्तम प्रकारे करून कार्यक्रमाची धुरा सांभाळली आहे. सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी या कार्यक्रमाचं नियोजन उत्कृष्ट पद्धतीने पार पाडले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.